एक प्रश्न असा विचारण्यात आलेला होता की आपल्याला आपल्या जमिनीची हद्दच माहीत नाही तर मोजणी करता येईल का? कारण ज्यावेळी हद्दीचे वाद होतात, आपली मिळकत कोठे आहे हे नेमके आपल्याला माहीत नसते, त्यावेळीच आपण मोजणीसाठी अर्ज देतो. कोणाकडं किती अतिक्रमण आहे, कोणी आपल्या मिळकतीमध्ये किती अतिक्रमण केलेलं आहे हे शोधण्यासाठीच मोजणीचा अर्ज दिला जातो. त्यामुळे जरी आपल्याला आपली मिळकत कोठे आहे हे माहीत नसेल तर आणि आपले जर नाव सातबाराच्या उतार्यावर असेल तर आपण त्या आधारे मोजणीसाठी अर्ज दाखल करू शकतो. आपण अर्ज दाखल केल्यानंतर जे मोजणी अधिकारी आहेत ते सविस्तर मोजणी करतात आणि आपली मिळकत नेमकी कोणाच्या ताब्यामध्ये आहे हे सुद्धा त्या मोजणी नकाशामध्ये दर्शवतात. त्यामुळे आपल्याला जर आपल्या मिळकतीच्या हद्दी कोठे आहेत हे माहीत नाही या कारणावरून आपल्याला मोजणीच करता येत नाही असे नाही, आपण मोजणीसाठी अर्ज देऊ शकतो. माहिती आवडल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा.